नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 15 December 2023. तर आपल्या daily current affairs च्या सिरीजमधील चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, सियाचीन ग्लेशियरवर प्रथमच महिला वैद्यकीय अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याची योग्य उत्तर आहे कॅप्टन फातिमा वसीम. तर कॅप्टन फातिमा वसीम या सियाचीन ग्लेशियरवर महिला वैद्यकीय अधिकारी म्हणून नियुक्त झालेल्या पहिल्या महिला आहेत. तर त्यांची पोस्टिंग 15,200 फूट उंचीवर असणार आहे. तर सियाचीन ग्लेशियर जे आहे ते 15,200 फूट उंचीवरती आहे. तर तिथं पहिल्या महिला अधिकारी किंवा महिला वैद्यकीय अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर कॅप्टन फातिमा वसीम यांची. तर त्या फायर अँड फ्युरी कॉर्प्सच्या कॅप्टन आहेत. फायर अँड फ्युरी कॉर्प्सला अधिकृतपणे 14वी कॉर्प्स म्हणतात. याचे मुख्यालय लेह येथे आहे. ते चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवर तैनात असून सियाचीन ग्लेशियरवरचेही संरक्षण करतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे जगातील सर्वात खोल भूमिगत प्रयोगशाळा कोठे बांधण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे चीन. तर डिसेंबर 2023 मध्ये चीनने सिचुआन प्रांतात जगातील सर्वात खोल भूमिगत प्रयोगशाळा तयार केली आहे. ही प्रयोगशाळा 120 जलतरण तलावांच्या समतुल्य आहे आणि या प्रयोगशाळेची खोली 1.5 मैल एवढी आहे. तर ही लॅब पूर्वी जगातील सर्वात मोठी भूमिगत असणाऱ्या इटलीच्या ग्रँड सासो नॅशनल लॅबोरेटरीच्या जवळपास दुप्पट आहे. म्हणजे जे पूर्वीची जी सगळ्यात मोठी भूमिगत असणारी इटलीची ग्रँड सासो नॅशनल प्रयोगशाळा होती त्याच्यापेक्षा ही दुप्पट मोठी प्रयोगशाळा असणार आहे. तर या प्रयोगशाळेची निर्मिती विश्वातील सर्वात मोठ्या न उलगडलेल्या रहस्य डार्क मॅटरचा अभ्यास करण्यासाठी करण्यात आली आहे. विश्वाचा किमान एक चतुर्थांश भाग गडद पदार्थाचा बनलेला असून हा एक जवळजवळ अदृश्य पदार्थ आहे जो प्रकाश शोषत नाही, उत्सर्जित करत नाही किंवा परावर्तितही करत नाही असे मानले जाते. तर सर्व वैश्विक किरण गडद पदार्थ शोधण्यात अडथळा आणतात, परंतु या प्रयोगशाळेच्या खोलीमुळे ते सर्व किरण थांबतील, ज्यामुळे शास्त्रज्ञांना या रहस्यमय घटकाचा अधिक चांगल्या प्रकारे अभ्यास करण्यास मदत होईल. तर डार्क मॅटरचा अभ्यास करण्यासाठी जगातील सर्वात खोल भूमिगत प्रयोगशाळा चीन येथे बांधण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या माजी क्रिकेटपटूची अलीकडेच जम्मू आणि काश्मीरसाठी युवा मतदार जागरूकता दूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर याची योग्य उत्तर आहे सुरेश रैना. तर जम्मू आणि काश्मीरचे मुख्य निवडणूक अधिकारी पांडुरंग के पोळ यांनी माजी क्रिकेटपटू सुरेश रैना यांची जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशासाठी युवा मतदार जागरूकता दूत म्हणून नुकतीच नियुक्ती केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकताच इटलीचा सर्वोच्च सन्मान the order of merit पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे की कबीर बेदी. तर the order of merit हा इटलीच्या सर्वोच्च सन्मानापैकी एक आहे. तर नुकतेच हिंदी चित्रपटसृष्टीतील कबीर बेदी यांना the order of मेरिटने गौरवण्यात आले आहे. तर गेटवे ऑफ इंडिया मुंबई येथे झालेल्या या पुरस्कार सोहळ्यात कबीर बेदी यांना हा पुरस्कार देण्यात आला.
इटालियन समाजामध्ये ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी आणि योगदान दिले आहे त्यांना इटली सरकारतर्फे हा पुरस्कार दिला जातो. तर कबीर बेदी यांनी भारताबरोबरच इटली आणि इतर देशांमध्येही अभिनय केला आहे. तर इटलीचा सर्वोच्च सन्मान the order of merit पुरस्कार हिंदी चित्रपटमधील अभिनेते कबीर बेदी यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणता देश चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह म्हणजेच BRI प्रकल्पातून बाहेर पडला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इटली. तर चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हच्या ड्रीम प्रोजेक्टमधून इटलीला वगळण्यात आले आहे. इटलीचे पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी भारतातील G20 शिखर परिषदेदरम्यान चीनचे पंतप्रधान ली कियांग यांना याची माहिती दिली होती. तर इटलीने आता या प्रकल्पातून माघार घेण्याची अधिकृत घोषणा केली आहे. 2021मध्ये इटली BRIमध्ये सामील झाला होता. तर परराष्ट्र मंत्री अँटोनिया ताजानी म्हणाले की चीनसोबत BRIमध्ये सामील झाल्यानंतरही दोन्ही देशांमधील व्यापार अपेक्षेप्रमाणे वाढलेला नाही, म्हणून चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमधून इटली बाहेर पडलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच ऊर्जा संवर्धनासंबंधी 4E web कोणी लॉन्च केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे केंद्रीय मंत्री RK सिंह. तर केंद्रीय ऊर्जा आणि नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री RK सिंह यांनी अलीकडेच 4E web launch केले आहे. ही ऊर्जा संवर्धनासाठी विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालील एक राष्ट्रीय चळवळ आहे. तर जम्मू आणि काश्मीरचे लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांच्या उपस्थितीत त्याचे लोकार्पण करण्यात आले. तर समुदाय आणि व्यक्तींमध्ये ऊर्जा संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करणे तसेच शाश्वत उपक्रमांना प्रोत्साहन देणे हा या चळवळीचा मुख्य उद्देश असणार आहे. तर 4E वेबमध्ये पर्यावरण मित्रत्व, अर्थव्यवस्था, शिक्षण आणि सक्षमीकरण हे चार आवश्यक घटक आहेत. तर ऊर्जा संवर्धनासंबंधी 4E web हे केंद्रीय मंत्री RK सिंह यांनी लॉन्च केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आरोग्य सेवा संप्रेषणातील उत्कृष्ट योगदानाबद्दल अलीकडेच PRSI राष्ट्रीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे सुगंती सुंदरराज. तर सुगंती सुंदरराज यांना Public Relation Society of India आणि जनसंपर्क उद्योगातील उत्कृष्ट योगदानाबद्दल PRSI राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. नवी दिल्ली येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय जनसंपर्क महोत्सवात सुगंती सुंदरराजन यांना हा पुरस्कार मिळाला. तर सुगंती सुंदरराजन हे 40 वर्षापासून अधिक काळ अपोलो हॉस्पिटलशी संबंधित आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संयुक्त राष्ट्र संघाचा 2023चा दिवाळी पॉवर ऑफ वन पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बान की मून. तर संयुक्त राष्ट्रांचे माजी सरचिटणीस बान की मून आणि तीन अनुभवी व्यक्तींना सर्वांसाठी अधिक परिपूर्ण, शांत आणि सुरक्षित जग निर्माण करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांसाठी दिवाळी पॉवर ऑफ वन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. या पुरस्काराला ऑस्कर ऑफ डिप्लोमसी असेही म्हणतात.
तर इतर विजेते आहेत मिरसादा कोलाकोविक, हे संयुक्त राष्ट्रांमध्ये बोस्निया आणि हर्झेगोविनाचे माजी स्थायी प्रतिनिधी होते. तर किम सुक हे संयुक्त राष्ट्रात दक्षिण कोरियाचे माजी स्थायी प्रतिनिधी होते. तर मिरोस्लाव लाजकाक ह्या 72व्या संयुक्त राष्ट्र महासभेचे अध्यक्ष. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विकसित भारत 2047 व्हॉइस ऑफ युथ हा उपक्रम कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. तर देशाच्या राष्ट्रीय योजना, प्राधान्यक्रम आणि उद्दिष्टे तयार करण्यात देशातील तरुणांना सक्रियपणे सहभागी करून घेण्याच्या पंतप्रधानांच्या संकल्पनेनुसार डेव्हलप इंडिया म्हणजेच विकसित भारत 2047 युवकांचा आवाज हा सुरू करण्यात आलेला आहे. याद्वारे ते विकसित भारत 2047च्या विजनमध्ये त्यांच्या कल्पनांचे योगदान देऊ शकतील. तर डेव्हलप इंडिया 2047चे उद्दिष्ट भारताला स्वातंत्र्याच्या 100व्या वर्षापर्यंत म्हणजेच 2047पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याचे आहे. तर या विजनमध्ये आर्थिक वाढ, सामाजिक प्रगती, पर्यावरणीय शाश्वतता आणि सुशासन यासह विकासाच्या विविध पैलूंचा समावेश आहे. तर विकसित भारत 2047 व्हॉइस ऑफ युथ हा उपक्रम पंतप्रधान यांनी लॉन्च केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दावोस येथे होणाऱ्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये सहभागी होण्यासाठी भारतातील कोणत्या राज्याचे शिष्टमंडळ जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश सरकारचे एक शिष्टमंडळ वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये सहभागी होण्यासाठी स्वित्झर्लंडमधील दावोस येथे जाणार आहे. उत्तर प्रदेशला ट्रिलियन डॉलरची व्यवस्था बनवण्यासाठी आणि महानगर शहरे विकसित करण्याच्या प्रयत्नाबद्दल ते प्रतिनिधींना माहिती देईल, कारण लखनौला भारतातील पहिले AI शहर म्हणून विकसित करण्याच्या प्रयत्नांचा त्यामध्ये समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पूर्व प्रादेशिक परिषदेची 26वी बैठक कोठे झाली? तर याची योग्य उत्तर आहे पटना, बिहार. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली बिहारमधील पाटणा येथे पूर्व विभागीय परिषदेची 26वी बैठक पार पडली. तर बैठकीत अमित शहा यांनी बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल आणि ओडिशा या राज्यांच्या प्रतिनिधींना संबोधित केले. म्हणजे या बैठकीमध्ये कोणत्या राज्याचे प्रतिनिधी समाविष्ट झाले होते? तर बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल आणि ओडिशा या चार राज्याचे प्रतिनिधी पूर्व प्रादेशिक परिषदेमध्ये सहभागी झाले होते. या मंचावर वाटाघाटीद्वारे 1100हून अधिक विवादांचे निराकरण करण्यात आले आहे. बिहारचे मुख्यमंत्री 26व्या पूर्व विभागीय परिषदेचे उपाध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या केंद्रीय मंत्र्याने कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन म्हणजे CPR बद्दल देशव्यापी जनजागृती मोहीम सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर मनसुख मांडविया. तर केंद्रीय आरोग्य मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी NBEMS द्वारे चालवल्या जाणाऱ्या कार्डिओपल्मोनरी रिसुसिटेशन जागृती म्हणजे CPR जागृती कार्यक्रमाबाबत देशव्यापी जनजागृती मोहीम सुरू केली. हा देशातील पहिला CPR जागरूकता कार्यक्रम आहे जो राष्ट्रीय स्तरावर आयोजित करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2023मध्ये भारतात गुगलवरती सर्वाधिक शोधण्यात आलेला विषय कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे चांद्रयान 3.
तर गुगलने वर्षभरात सर्वाधिक सर्च केलेल्या विषयांची यादी जाहीर केली आहे. तर गुगल ट्रेंडनुसार 20 ऑगस्ट 2023 ते 26 ऑगस्ट 2023 या कालावधीत चांद्रयान 3 सर्वात जास्त सर्च करण्यात आले. तर चांद्रयान 3 नंतर कर्नाटक निवडणुकीचा निकाल हा सर्वात जास्त शोधला जाणारा विषय होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, HDFC लाईफच्या कोणत्या मोहिमेची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इन्शुअर इंडिया. तर HDFC लाईफने भारतीय लोकांमध्ये जीवन विम्याच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने इन्शुअर इंडिया मोहीम सुरू केली. तर इन्शुअर इंडिया मोहिमेचा भाग म्हणून व्यक्तींनी योगदान दिलेल्या 19,097 फोटोंचे उल्लेखनीय संकलन सर्वात मोठे ऑनलाईन सेल्फी मोजेक तयार करून हा पुरस्कार मिळवला आहे. तर कशा संदर्भात आहे? तर इन्शुअर इंडिया ह्याच्यामध्ये जे समाविष्ट झालेले 19,097 व्यक्ती होते, त्यांनी सेल्फी पाठवले आणि त्या सेल्फीचे ऑनलाईन सेल्फी मोजेक तयार केले आणि या प्रोजेक्टला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आलेली आहे. तर HDFC लाईफद्वारे ऑफर केलेल्या जीवन विमा उत्पादने आणि सेवांच्या सर्वसमावेशक श्रेणीद्वारे प्रत्येक भारतीयाचे संरक्षण आणि आर्थिक कल्याण सुनिश्चित करणे हे या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट आहे. HDFC लाईफने बहुआयामी संप्रेषण धोरणाद्वारे अनेक उपक्रम राबवले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 15 December 2023 रोजीचे काही चालू घडामोडीचे घटक पाहिले. तर यासारखेच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.